जोर जोरात बोंबलले, आपली चिंदाबाई गेली, चिंदाबाई गेली, चिंदाबाई गेली, चिंदाबाईच्या अंगावर झाड पडलं, दगड घुलून गेला, पळा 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 पळा. 5 फेब्रुवारी 1992 या रोजी रामदास या व्यक्तीसोबत जी घटना घडलेली आहे तीच घटना या व्यक्तीने आपल्यासोबत शेअर केलेली आहे. त्यांनी त्यांचं आडनाव वगैरे सांगितलं नाही, पण ही घटना त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की या घटना होण्याच्या अगोदर मी अजिबात भूतावर, चकव्यावर या नकारात्मक शक्तीवर अजिबात विश्वास ठेवत नव्हतो. पण जेव्हा ही घटना माझ्यासोबत घडली त्यावेळेस मला वाटलं की हां, कदाचित या जगामध्ये असल्या काही शक्ती असतात. आणि खरंच असतात का हो, हे तुम्ही हे पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर निर्णय करा. असतात असल्या तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नसतात नसल्या तरी कमेंट बॉक्समध्ये सांगा, पण मनोरंजनासाठी पाहिलं म्हणून बघा. रामदासचा नंबर शेतामध्ये जाण्यासाठी लागतो, कारण की त्याचा जो मोठा भाऊ असतो तो भाऊ आणि त्याची वहिनी कुठेतरी गावाला गेलेले असतात आणि त्याच्या शेती गाई, म्हशी आणि बरेच काही ढोरं असतात. त्यांची चारा वैरण करण्यासाठी रामदासला शेती जावं लागलं. पण असंही नाही की दिवसभर जायचं आणि संध्याकाळी घरी यायचं. रामदासला असं जायचं होतं, सकाळी जायचं, डायरेक्ट उद्या सकाळीच घरी यायचं होतं, कारण की त्यांचं शेत खूप जरा लांब होतं आणि चोरांची यांची भीती थोडी जास्त होती. त्यामुळे रामदास एकला जाण्यासही भिवू लागला. त्यामुळे रामदासचा एक मित्र होता ज्याचं नाव काशीनाथ होतं. रामदासने काशीनाथला बोलवलं आणि त्याला ही प्रॉब्लेम सांगितली की माझा भाऊ थोड्या दिवसासाठी गावाला गेलेला आहे, तर प्लीज यार तू माझ्यासोबत माझ्या शेती चाल झोपण्यासाठी. 24 घंट्याची गोष्ट आहे, आज सकाळी जाऊ, उद्या सकाळी आपण घरी वापस. याच्यानंतर तुझं काही काम पडलं तर मला सांग, मी येतो. मग तो काशीनाथ म्हणला की काय यार रामू, तू असल्या काय गप्पा मारतोयस, अरे तुझा मित्र आहे मी, हक्काने बोल, ए चाल रे म्हणाव. तसे दोघं मित्र सकाळी निघले शेताकडं. दिवसभर ढोराची चारा वैरण करतात, गप्पा मारतात, इकडच्या तिकडच्या गोष्टीच्या भानगडीच्या चर्चा करतात आणि संध्याकाळ होते. संध्याकाळ झाल्याच्या नंतर घरून डबा येतो, शेजारी आणतो, घरून डबा आणतो, त्यांना देतो, ते दोघंजण जेवतात आणि रात्री आरामशीर झोपी जातात. झोपी गेल्याच्या नंतर जो काशीनाथ होता त्याला सकाळी सकाळी 4:30 ते 5 नाही 5 ते 5:30 वाजता जाग येते. जेव्हा थोडं थोडंसं उजळत असताना नॉर्मली त्यावेळेस त्याला जाग येते आणि त्यावेळेस त्याला लघुशंका करायची असते, बाथरूम आलेली असते, त्यामुळेच त्याला जाग आलेली असते. कदाचित बाथरूम जर नसती त्याला आली तर त्याला जागसुद्धा नसती आली आणि त्याला जर जाग नसती आली तर ही घटना त्यांच्या पाहण्यात नसती आली.
तो त्या आखाड्याच्या बाहेर निघतो आणि पाठीमागे जातो. पाठीमागे जाताच त्याला सुंदर असं दृश्य दिसतं, कारण की रामदासच्या आखाड्याच्या पाठीमागूनच लागून एक पहाडी होती, म्हणजे एक दोन डोंगरं होती एकाला एक लागून, आणि त्या दोन्ही डोंगरावर एक पाऊल वाट होती. आणि सकाळी सकाळी इतका सुंदर तो डोंगर दिसू लागला की बापरे बाप, ती धुई पडलेली, थोडं थोडं धुप्पट असल्यासारखं, आणि त्यामधलं ते हिरवगार डोंगर खूप छान वाटू लागलं. हा काशीनाथ मस्त लघुशंका करत असतो. तेवढ्यात काशीनाथची नजर त्या पाऊल वाटेवर पडते. त्याच्यावर एक हिरवं लुगडं घालून डोक्यावर एक जळतनाची मोळी घेऊन ती बाई अशी डोंगरावर चढू लागली. याने त्या बाईकडे बघितलं. बघितल्याच्या नंतर हा विचार करू लागला, माईला इतक्या सकाळी सकाळी कोण जातं या डोंगरावर आणि बाई आहे तरी कोण? तेवढ्यात मग काशीनाथ रामदासला हाक मारतो, हे रामू, अरे इकडे ये रे, इकडे ते ये, एक काम आहे. अरे एक बाई दिसायली, इतक्या सकाळी सकाळी कुठं चालली? तेवढ्यात रामदास गडबडीने बाजवून उठतो आणि त्याच्या आखाड्याच्या मागून येतो आणि काशीनाथ त्याला त्या बाईकडे बोट दाखवतो, हे बघ ती बाई इतक्या लवकर कसं काय जात असेल कुणीकड? आणि बघणार रे, नवं लुगडं दिसतंय तिचं, चमचम चमकतंय, डोक्यावर जळतनाचा भारा आहे, इतक्या सकाळी सकाळी जळतनाचा भारा घेऊन जाते, कमालही आली कधी असेल आणि घेऊन गेली कधी असेल? तेवढ्यात रामदास म्हणतो, अरे ती दुसरी कोणी नाही रे, आपल्या गावातली चिदाबाई आहे, चिंदाबाई, हां आपल्या गावामधली ती चिंदाबाई आहे. काशीनाथ म्हणतो, काय गोष्ट करतो, चिंदाबाई इतक्या लवकर? बापरे बाप, कमालही या बाईची. दोघेही जण त्या बाईकडे बघू लागले. ती बाई हळूहळू समोर जाऊ लागली. समोर जाता जाता एका साईडला एक खूप मोठा गोटा होता आणि या गोट्याच्या अपोजिट साईडला एक झाड होतं. ती बाई जशी त्या झाडापाशी गेली, ते झाड कडकन मोडलं आणि त्या चिंदाबाईच्या अंगावर पडलं. पडलं तसं चिंदाबाई जोरात चिरकली. त्या सकाळच्या शांत वातावरणामध्ये तिचा आवाज एवढा जोरात घुमला की यांच्या दोघांच्या कानावर स्पष्टपणे ऐकू येऊ लागला. तेवढ्यात ती चिरकली. चिरकल्या चिरकल्या समोरचा जे मोठा गोठा होता तो घुलला घुलला आणि तिच्या अंगाहून गेला. तिचं चिरकणं एकदम बंद झालं. जसं की ओरडता ओरडता कसं अचानक माणूस ओरडणं बंद होतं, आ, अशा प्रकारे तिचं बोलणं बंद झालं. दोघेही जण घाबरले. यांना वाटलं चिंदाबाई गेली. दोघेही जण पळत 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 गावामध्ये गेले. जोर जोरात बोंबलले, आपली चिंदाबाई गेली, चिंदाबाई गेली, चिंदाबाई गेली, चिंदाबाईच्या अंगावर झाड पडलं, दगड घुलून गेला, पळा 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 पळा.
गावातली सगळी मंडळी पळत पळत या दोघांच्या पाठीमागं त्या माळावर आली. आल्याच्या नंतर सगळी गावकरी मंडळी पाहू लागली. पूर्ण शॉक मंडळी, बाप रे बाप. सगळी गावातली मंडळी आता या दोघांना शिव्या देऊ लागली, कारण की ना तिथं चिंधाबाई होती, नाही कुठलं झाड होतं आणि नाही कुठला मोठा दगड होता. सगळ्या गावांनी या दोघांना इतकं धुतलं, इतकं धुतलं, इतकं धुतलं आणि हे दोघं जण शांतपणे सगळ्या गावकऱ्यांचं बोलणं ऐकू लागले. कारण बोलणार काय आहेत, तिथं कुणीच नव्हतं. यांनी जे दृश्य पाहिलं ते दृश्यच नाही आहे तिथं, तर मग ही सफाई देतील तरी काय. सगळे गाववाले निघून जातात आणि गाववाले यांना म्हणतात की बाबांनो जरा हिशोबान राहा, दारू बिरू पिली काय तुम्ही संध्याकाळी, जवानीत आलात ना तर पैसा कमावण्यात घाला, काहीतरी कामधंदे करा, असल्या फालतू गोष्टीमध्ये नका घालू, दारू पिऊन चालले तुम्हाला कुठलेही भास व्हायला. यांना असं वाटलं की भास होत आहे. 5-10 मिनिटाच्या नंतर विचार करतात, भास चला दोघायला कसा झाला भास. जेव्हा यांना हे समजतं की हा भास नव्हता, भास झाला असता तर एकालाच झाला असता, पण दोघांना भास, तेव्हा यांना कळालं की हां, या जगामध्ये नकारात्मक शक्ती असते. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर छान वाटली असेल तर खाली स्क्रीनवर एक नंबर देतोय, त्या नंबरवर तुम्ही आपली स्टोरी व्हॉट्सअप करून मला शेअर करू शकता आणि ती स्टोरी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर डेफिनेटली देऊ शकतो. तर चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.